नमस्कार, आजच्या बातम्या. दिव्यांगाच्या प्रश्नासाठी खासदार आमदार निधी देत नसल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने शिष्टमंडळाने जिल्हा नियोजन अधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर करण्यात आले
हां, आजच्या निवेदनाबद्दल काय सांग?
आज जिल्हा नियोजन अधिकारी यांची दिव्यांग शिष्टमंडळाने भेट घेतली.
आणि पुढील बातम्या पहा.
दिव्यांग बांधवांसाठी आमदार आणि खासदारांचा जो दिव्यांगाचा निधी आहे तो दिव्यांगांना आमदार आणि खासदार निधी मिळावा म्हणून दिव्यांग बांधवाने आमदार आणि खासदार यांच्या घरावर पंधरा जून दोन हजार पंचवीस ते आता सव्वीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत प्रत्येक आमदाराला जागा करण्यासाठी दिव्यांग बांधवांनी त्या ठिकाणी भीक मागो आंदोलन करून, अर्धनग्न भीक मागो आंदोलन करून या आंदोलनामध्ये आतापर्यंत सात आमदार आणि तीन खासदारांच्या घरावर आमच्या दिव्यांगाने मोर्चे काढून भीक मागितलं आणि त्यामध्ये अनेक खासदारांना आम्हा दिव्यांग बांधवांना दिव्यांगाचा निधी देण्याचं कबूल केलं आणि मीडियामध्ये टी व्ही चॅनलला सुद्धा त्यांनी घोषित केलं. पण आजपर्यंत आम्ही जिल्हा नियोजन अधिकाऱ्याकडे भेटायला आलो आणि त्यांना विचारलं की आमच्या आमदार निधीने किती आमदाराने आमच्या दिव्यांगाचा निधीचं पत्र तुम्हाला दिलेलं आहे, खासदाराने किती दिलेलं आहे, त्यांची माहिती मागण्यासाठी आम्ही आलो असता आज जिल्हा नियोजन अधिकारी म्हणतात आम्ही आतापर्यंत सहा पत्र पाठवले पण एकाही पत्राचं आमदारांना लक्ष दिलेलं नाही आणि एकाही आमदारांना आमच्याकडे दिव्यांगासाठी निधी दिलं नाही असं उत्तर आलेलं आहे. तर आम्हाला या पत्राचं जोडून पुन्हा आम्ही दिव्यांग बांधव शिष्टमंडळ आमदार खासदार यांना एक सूचना देण्यासाठी त्यांना पत्र देणार आहोत आणि त्यानंतर पुन्हा एक आमचं आमदार आणि खासदारांच्या घरावर कोणते आंदोलन करायचं आम्ही सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं ठरवून आणि पुढचा कार्यक्रम आम्ही लगेच करणार आहोत. तर आमदार आणि खासदार साहेबांना या व्हिडिओद्वारे एक विनंती करतो की दिव्यांगाचा असलेला खासदार आणि आमदार निधी तात्काळ देण्यात यावा. आपण दिलेल्या अजित गोपछडे साहेबांनी आमच्या दिव्यांगाच्या शिष्टमंडळासमोर येऊन दिलेली घोषणा आणि टीव्ही चॅनलवर दिलेली बातमी यामध्ये तथ्य असावं आणि आपण बोलल्याप्रमाणे चालावं आणि दिव्यांगाचा निधी द्यावं आणि नाही दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनावर देण्यात येत आहे.